आगतम स्वागतम सुस्वागतम. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. Belkund गावातील सर्व सुजाण नागरिकांना कळविण्यात अत्यानंद होतो की आपल्या जिल्हा परिषद शाळेत या वर्षीपासून इयत्ता पहिलीसाठी CBSE pattern, CBSE pattern, CBSE pattern सुरू झालेला आहे. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपला प्रवेश आजच प्रशाला Belkund शाळेत निश्चित करा. तसेच इयत्ता दुसरी ते दहावी वर्गासाठी सुद्धा CBSE pattern लवकरच सुरू होणार आहे. हा पॅटर्न आपल्या शाळेत मोफत व तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली राबविला जाणार आहे. त्यामुळे आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व दहावी बारावी नंतरच्या स्पर्धा परीक्षेच्या यशासाठी या पॅटर्नचा सर्वांनी मोफत मोफत लाभ घ्यावा असे नम्र आवाहन शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक यांच्या वतीने करण्यात येत आहे, करण्यात येत आहे.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
आपल्या शाळेची वैशिष्ट्ये: मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके, शालेय पोषण आहार, स्पर्धा परीक्षेची विशेष तयारी, भव्य क्रीडांगण, डिजिटल वर्गखोल्या, सुसज्ज प्रयोगशाळा व ग्रंथालय, सुंदर व निसर्गरम्य शालेय परिसर, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून दरवर्षी यशस्वी विद्यार्थ्यांना 1 लाख रुपये शिष्यवृत्तीचा लाभ, मंथन राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेत आपल्या शाळेतील विद्यार्थ्याची गुणवत्ता यादीत निवड व बक्षीस, सुंदर हस्ताक्षर उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी, चित्रकला परीक्षेचा 100% निकाल, तसेच विविध क्रीडा स्पर्धा व शालेय उपक्रमाचे आयोजन. यासाठी प्रवेश घ्या, प्रवेश घ्या, आजच आपला प्रवेश घ्या. धन्यवाद.